सांगली महापालिका प्रभाग क्रमांक 12मधील अजिंक्यनगरमध्ये अंतर्गत ड्रेनेज कामाला स्थानिक नागरिकांनी विरोध दर्शवला आहे. यापूर्वी अंतर्गत ड्रेनेजसाठी रस्त्याला खोदकाम केल्याने रस्त्याची दुरावस्था झाली आहे. ते रस्ते पूर्ववत करून द्या आणि मागच्या पुढच्या कामाला हात घाला, जबरदस्ती कराल तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशारा महापालिका प्रशासन आणि संबंधित ठेकेदाराला स्थानिक नागरिकांनी दिला आहे. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये अंतर्गत ड्रेनेज काम केले जात आहे. काही महिन्यापासून हे काम थांबले होते, मात्र पुन्हा या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. महापालिका प्रभाग क्रमांक 12मधील अजिंक्यनगर येथे यापूर्वी रस्त्यांची खुदाई करून बऱ्याच भागामध्ये अंतर्गत ड्रेनेज काम झाले आहे. मात्र हे काम करत असताना रस्त्याला खड्डे पडले असून रस्त्याची पूर्ण चाळण झाली आहे. याच भागामध्ये मॉडेल इंग्लिश स्कूल आहे. या शाळेला येणारे विद्यार्थी, या भागातील लहान मुले, मुली, वृद्ध नागरिक, महिला यांना या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे नाहक त्रास सहन करावा लागत असून बऱ्याच जणांना या रस्त्यावरून ये जा करत असताना अपंगत्व आले. रस्ते हे जीवघेणे बनलेत. या भागातील नागरिकांनी अनेक वेळा महापालिकेला तक्रारी अर्ज केलेत. रस्त्याच्या खड्ड्यात बसून आंदोलने केली. यापूर्वी आयुक्त कापडणीस यांनी स्वतः या भागाची पाहणी करून रस्ते करून देतो असे आश्वासन दिले होते. मात्र आजपर्यंत या रस्त्याची कामे पूर्ण झाली नसून रस्ते आहेत तसेच त्याच परिस्थितीत आहेत. असे असतानाही अंतर्गत ड्रेनेजचे काम करण्यासाठी संबंधित ठेकेदार अजिंक्यनगरमध्ये पूर्ण तयारीनिशी आले होते. त्यांना स्थानिक नागरिकांनी विरोध केला. हे पाहून त्यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलावून घेतले. यावेळी स्थानिक नागरिकांनी या भागातील रस्त्यांची सध्याची स्थिती यांच्या निदर्शनास आणून दिली. तरी देखील संबंधित अधिकाऱ्यांनी नागरिकांना समजावण्याचा प्रयत्न केला. मात्र पूर्वीचे कामाचे काय ते काम महापालिकेने पूर्ण करून रस्ते सुस्थितीत करून द्यावे आणि मगच पुढच्या कामाला हात घालावा. जबरदस्तीने काम करण्याचा प्रयत्न कराल तर यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला असता अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे देत वेळ मारून नेली आणि तेथून काढता पाय घेतला.
लक्ष्मीनगर साखर कारखाना गोसावी गल्लीमध्ये अजिंक्यनगरमध्ये आज 5-6 वर्ष झालेले आहे ड्रेनेज कामासाठी. ड्रेनेज कामासाठी वारंवार आम्ही अडवणूक केल्यानंतर तेवढंच काम करायचं आणि निघून जायचं. आज 5 वर्षानंतर महापालिकेला जाग आलेला आहे. स्वतः शाहसाहेब आलेला आहे इथं. शाहसाहेबांचं म्हणणं आहे आमचा काय कामाला विरोध नाही आहे, पूर्वी जे काम केलेलं आहे ते काम व्यवस्थित पूर्ण करा, मग दुसरं नवीन काम चालू करा. शाहसाहेबांना विचारताना शाहसाहेब म्हणतोय ते पूर्वीचं ठेकेदार होते, आमचा काही संबंध नाही, आता ते गेले पळून. आता परती ही आता नवीन आलं ठेकेदार उद्या काम केलं आणि गेलं पळून, तर काय करायचं आहे? या भागात अजिबात लोकांना रस्ते व्यवस्थित नाही आहे, ड्रेनेजची व्यवस्था नाही आहे. कुठल्याही गोष्ट काम करताना लोकांना या जायला फार अडचण होत आहे. पलीकडे मॉडर्न इंग्लिश स्कूल आहे, लहान मुलांना जायला सुद्धा फार अडचण आहे. फक्त खुदाई करायचं आणि निघून जायचं आहे. रस्ते चांगलं झाले की महापालिका यायचं, रस्ते खुदाई करायचं, परत निघून जायचं आणि परत 5-6 वर्ष या भागात फिरकायची नाही. आता मला वाटते जे आता शाहसाहेब आलेले आहे ते आता म्हणतात की आम्ही काम व्यवस्थित करून देतो, पण आमचं म्हणणं काय, तुम्ही काम करा, काम करण्याबद्दल नाही आहे. आता ती मॉडर्न इंग्लिश स्कूलपासून जी रस्ते खुदाई केलेलं आहे, आज गेले 5-6 वर्ष झालेलं आहे, तिथं साधी मुरमसुद्धा पडली नाही आहे. आमच्या भागाचे मनसेचे खोत साहेबांना आंदोलन करून तिथं मुरम टाकलेलं आहे. परत गौतम भैयांना, पृथ्वीराज भैयांना सांगून त्या भागात आम्ही मुरम टाकलेलं आहे. आता हिने म्हणतात की आयुक्त साहेबांचा आदेश आहे आणि काम करा. लोकांचं म्हणणं आहे की आयुक्ताचा आदेश असून द्या, काम करण्याबद्दल दुमत नाही आहे, पण पूर्वीचं जे काम आहे ते पूर्ण करा ना तुम्ही. आता खुदाई कोण काय करणार आहे? यासाठी आम्ही आयुक्तांना एक विनंती आहे, तुम्ही स्वतः या, या भागाची पाहणी करा आणि बघा लोकांची काय अडचण आहे, मग तुम्ही निर्णय घ्या. आम्हाला का तुमच्या कामाबद्दल आम्हाला विरोध कराही नाही, पण पूर्वीचं काम ती पूर्ण करा आणि मगच काम चालू करा, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन केलं जाईल, कुठलंही काम आम्ही होऊ देणार नाही.